बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारांचा गुलदस्ता, आजी माजी नेत्यांची डोकेदुखी वाढली. चार वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बार्शी नगरपालिकेची निवडणूक अखेर जाहीर झाली असली तरी आजी माजी नेत्यांच्या गोटात उमेदवारांची घोषणा गुलदस्त्यात ठेवण्यात आली आहे. निवडणुकीचा बिगुल वाजला, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली तरीही अधिकृत उमेदवारीची घोषणा होण्याचे नाव घेत नाही. या अनिश्चिततेमुळे शहरातील राजकीय वातावरणात गोंधळ निर्माण झाला आहे. प्रत्येक प्रभागातून पाच पाच, सहा सहा इच्छुक उमेदवारांनी आपापली तयारी पूर्ण केली आहे. मात्र कोणाला अधिकृत उमेदवारी द्यावी यावर आजी माजी नेत्यांमध्ये एकमत होत नसल्याने द्विधा अवस्था निर्माण झाली आहे. परिणामी कोणताही पक्ष किंवा गट अजून अधिकृत उमेदवार जाहीर करू शकलेला नाही. निवडणुकीसाठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया दहा नोव्हेंबरपासून सुरू झाली असली तरी आजपर्यंत नगरपालिकेत एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. यामुळे शहरभर चर्चा रंगली आहे की केव्हा उमेदवार जाहीर होणार आणि केव्हा प्रचार सुरू होणार, असा प्रश्न नागरिकांतून विचारला जात आहे. या गोंधळाचा फायदा विरोधक घेण्याच्या तयारीत आहे. प्रत्येक प्रभागात अपक्ष किंवा नाराज कार्यकर्ते मैदानात उतरण्याची शक्यता वाढली आहे. या परिस्थितीमुळे आजी माजी नेत्यांचे गणित बिघडण्याची चिन्हे दिसत आहे. जनतेत यामुळे संभ्रमाचे वातावरण आहे. बार्शी शहरातील राजकीय चर्चांमध्ये यावेळची निवडणूक गुलदस्ता ठरणार का, असा सवाल सतत उपस्थित होत आहे. प्रत्येक गटातील नेत्यांचे मतभेद, इच्छुक कार्यकर्त्यांचा वाढता दबाव आणि प्रचाराला उशीर या सगळ्यामुळे निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता वाढली आहे.